महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर या सांगली दौऱ्यावर होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे आणि अंमली पदार्थ विक्री तातडीनं बंद व्हावी आणि हा धंदा करण्यावर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तोहिद फाकीर, या शहराध्यक्ष प्रतीक खाडे, कार्याध्यक्ष अभिषेक आवळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काल महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर हे काल सांगली दौऱ्यावर आले असताना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून काल ताईंना एक निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे व अंमली पदार्थ विक्री हे खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अवैध धंद्यांच्या आहारी जाऊन पुरुषांकडून जे होणारे महिलांच्यावर अत्याचार आहेत हे खूप वाढलेले आहेत. अंमली पदार्थामुळे युवक व हे विद्यार्थी हे उद्ध्वस्त होत चालले आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी ही फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर आमची प्रशासनाला विनंती राहील की आपण ह्या सर्व बाबींवर लक्ष घालून, गांभीर्याने लक्ष घालून आपण तातडीने या सर्व गोष्टींवर कारवाई करावी. काल आम्ही ताईंनाही विनंती केली आहे आणि ताईंनीही प्रशासनाला कळवले आहे. तर या सर्व गोष्टींवर लवकरात लवकर तातडीने कारवाई करावी. धन्यवाद.